जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 20 जुलै इसवी सन 1672 श्री क्षेत्र नाशिक स्वराज्यात दाखल. मोरोपंतांनी आजच्या दिवशी श्री क्षेत्र नाशिक आपल्या अतुलनीय पराक्रमाने स्वराज्यात सामील करून घेतले. 20 जुलै इसवी सन 1680 छत्रपती संभाजी महाराज यांचे मंचकारोहण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे क्रियाकर्म साबाजी भोसले यांचेकडून करून घेण्यात आले होते. ही गोष्ट संभाजी राजांचे पासून लपून राहणे शक्य नव्हते. संभाजी राजांनी पन्हाळ्याचा बंदोबस्त करून रायगडाकडे कूच केले. सोयराबाई राणी सरकार अष्टप्रधान यांनी राजकारण करून संभाजी राजांना राज्य देण्याचे नाकारले होते. आपण स्वतः ज्येष्ठ पुत्र जिवंत असताना साबाजी भोसले यांचेकडून क्रियाकर्म केले याचे अतीव दुःख संभाजी राजांच्या मनात होते. राजाराम महाराजांना गादीवर बसवून राज्यकारभार हाती घेण्याचा प्रयत्न केला असला तरी सर्व सैन्य आणि प्रजा संभाजी राजांच्या बाजूने असल्यामुळे स्वराज्यातील आपला हक्क मिळविण्यासाठी संभाजी राजांनी हालचाली सुरू केल्या. मोरोपंत आणि अण्णाजी दत्तो संभाजी राजांना पकडण्यासाठी निघाले असताना सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना पत्र लिहून आपल्या पक्षात सामील होण्यास संभाजीराजे यांना सांगितले. राज्यावर माझा अधिकार असून राजाराम सारख्या दुबळ्या व लहान मुलाला गादीवर बसवले तर शत्रू पक्षाला महाराष्ट्र सहज जिंकून घेता येईल, असे त्यांनी पत्रात लिहिले होते. 19 एप्रिल इसवी सन 1680च्या सुमारास संभाजीराजे पन्हाळ्याला असताना असंख्य सैन्य त्यांना जाऊन मिळत होते. संभाजीराजांनी आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी योग्य ती पावले टाकण्यास सुरुवात केली होती. सरसेनापती हंबीरराव मोहिते हे सोयराबाई राणीसाहेब यांचे बंधू होते, तरीही त्यांचे सहकार्य छत्रपती संभाजी राजांना होते. हे स्वराज्यासाठी पर्यायाने संभाजी राजांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होते. संपूर्ण कटाचा पूर्णपणे बंदोबस्त केल्यानंतर संभाजी राजांचे राजपद निर्वेद झाले. कटकारस्थानात सहभागी झालेल्या अण्णाजी दत्तो आणि मोरोपंत पिंगळे या प्रमुख मंत्र्यांना संभाजी राजांनी कैदेत टाकले, तर राजाराम महाराजांनाही नजर कैदेत ठेवले गेले. राजाराम महाराजांना नजर कैदेत ठेवले याचा हेतू पुन्हा त्यांना हाताशी धरून मंत्र्यांनी कारस्थाने करू नये हाच होता. अशा परिस्थितीत कोणताही शासनकर्ता जे करील तेच संभाजी राजांनी केले. संभाजीराजे रायगडावर येऊन 8 दिवस झाले नाहीत, तोच दिनांक 27 मे इसवी सन 1680 या दिवशी त्यांच्या सावत्र आई पुतळाबाई राणीसाहेब सती गेल्या. रायगडावरील परिस्थिती आटोक्यात आल्यावर आणि राज्यात स्थिरता प्राप्त झाल्यावर संभाजी राजांनी स्वतःला राजा झाल्याचे जाहीर केले. संभाजी राजांना सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्याप्रमाणे महाराणी येसुबाई यांचे पिता पिलाजी राजा शिर्के यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे साथ दिली. पिलाजी राजे शिर्के त्यांनी 10,000 मावळ्यांनिशी संभाजीराजे रायगडावर जाण्याआधीच रायगडाचा बंदोबस्त केला होता. सर्व चौक्या पहारे उठवून त्यांच्या लोकांच्या मदतीने सर्व ठिकाणांची व्यवस्था केली. संभाजी राजांच्या सुरुवातीच्या काळात पिलाजी राजे शिर्के हयात असेपर्यंत राजे शिर्के घराणे संभाजी राजांच्या भक्कमपणे पाठीशी उभे होते. स्वराज्य प्राप्तीसाठी संभाजी महाराजांना पिलाजी राजे शिर्के यांनी पुरेपूर साथ दिली. कटाचा पूर्णपणे बंदोबस्त केल्यानंतर 20 जुलै इसवी सन 1680 ला संभाजी राजांचा मंचकारोहण विधी पार पडला. 20 जुलै इसवी सन 1815 गायकवाड यांचे वकील गंगाधर शास्त्री पटवर्धन यांचा खून झाला. बडोद्यावरून इंग्रजांना अनुकूल असलेले गायकवाड यांचे वकील गंगाधर शास्त्री पटवर्धन हे पेशव्यांशी बोलणी करण्याकरिता पंढरपूर येथे गेले. पंढरपूर येथे गेले असता त्यांचा खून झाला. त्यांचा आळ मात्र भामट्या इंग्रजांनी त्रिंबकजी डेंगळे यांच्यावर घातला आणि त्यास आपल्या ताब्यात देण्याबद्दल दुसरे बाजीराव यांच्याकडे निकड लावली. तेव्हा बाजीरावांनी त्यास पकडून इंग्रजांच्या स्वाधीन केले. सुमारे 1 वर्षानंतर ते इंग्रजांच्या तुरुंगातून निसटले आणि थोडे दिवस स्वस्थ राहून नंतर मात्र त्यांनी आपल्या हालचाली सुरू केल्या. 20 जुलै इसवी सन 1761 वयस्कर मुत्सद्दी असे म्हणावे तर महादजी पंतांनाही पुरंदरे होते. त्यांच्या सल्ल्यानुसार नानासाहेब पेशव्यांचे दिवस वगैरे आटपून ते माधवराव, रघुनाथराव, आपले पुत्र निळकंठराव पुरंदरे, नाना फडणवीस, सखाराम बापू बोकील वगैरे प्रभृतीसह साताऱ्यात आले. या वेळपर्यंत राघोबा दादांना आता आपल्यालाच पेशवाई मिळणार असे वाटत होते. परंतु नानासाहेबांचे 2 पुत्र हयात असता त्यांच्यातील थोरल्या पुत्रासच पेशवाई मिळावी या हेतूने महादजी पंतांनी सातारकर राजाराम महाराजांकडून आषाढ वैद्य तृतीया शके 1683 ऋषनाम संवत्सरी सोमवारी म्हणजेच दिनांक 20 जुलै सन 1761 रोजी माधवरावांना पेशवाईची वस्त्रे देवली. त्याचबरोबर निळकंठपंत महादजी उर्फ आबासाहेब पुरंदरे यांना मुतालकी आणि सखाराम बापू बोकील यांना दिवाणगिरीची वस्त्रे देण्यात आली. यावेळेस माधवरावांचे वय अवघे 16 वर्षाचे होते. हा सारा समारंभ होतानाच रघुनाथरावांच्या मनात मात्र तिरस्काराची एक झालर उठली होती.